नमस्कार. आज आपण मायोसायटिसमध्ये मसल बायोप्सी म्हणजेच स्नायू बायोप्सीच्या वापराबद्दल बोलणार आहोत. मायोसायटिसच्या निदानाची खात्री करण्यासाठी डॉक्टरांना अनेकदा मसल बायोप्सी करावी लागते. यामध्ये सुईच्या माध्यमातून आपल्या स्नायूचा एक अतिशय लहान तुकडा काढला जातो. नंतर कोणत्याही रोगाच्या पुराव्यासाठी हा तुकडा सूक्ष्मदर्शकाखाली तपासला जातो. मसल बायोप्सी ही एक अतिशय महत्त्वाची चाचणी आहे, कारण मायोसायटिसचे निदान पक्के करण्यासाठी ती वापरली जाते. तसेच मायोसायटिसला स्नायू व मज्जातंतूंच्या विविध आजारांपासून वेगळे करण्यासाठी ती उपयुक्त असते. मायोसायटिसच्या अनेक प्रकरणांमध्ये डॉक्टरांनी मसल बायोप्सी ही केली पाहिजे, जोपर्यंत विशिष्ट लक्षणे, प्रयोगशाळा, EMG किंवा MRI सारख्या चाचण्यांमध्ये देखील निदान स्पष्ट होत नाही. सहसा ही प्रक्रिया वेदनारहित असते, कारण स्थानिक भूल देऊन क्षेत्र सुन्न केल्यानंतर ती केली जाते. बायोप्सी साईट ही 1 ते 2 आठवड्यांनंतर बरी होते. आदर्शाप्रमाणे डॉक्टरांनी ही तपासणी निदानाच्या सुरुवातीलाच करावी, कारण स्टेरॉइड्स किंवा मायोसायटिसच्या इतर औषधांमुळे निष्कर्षांमध्ये फरक पडू शकतो. धन्यवाद.